नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. शिवपुराणातील सोमवती अमावस्येचे काही उपाय. यावर्षी सोमवती अमावस्या 2 सप्टेंबर सोमवार या दिवशी आली आहे. 1. सोमवती अमावस्या सोमवारच्या दिवशी जी अमावस्या पडते तिला सोमवती अमावस्या म्हणतात. त्या दिवशी काय करावे लागते? पिंपळाची परिक्रमा, तुळशीची परिक्रमा, पूजापाठ काहीही करावे, पण सोमवती अमावस्येच्या दिवशी दान करावे, सत्कर्म करावे, भजन करावे. अमावस्येचे विधान शास्त्र काय सांगते? शनी अमावस्यापेक्षाही सोमवती अमावस्या मोठी मानली जाते. असे सांगितले जाते की जेवढेही ग्रह आहेत सर्व ग्रह चंद्रदेवासोबत भगवान शंकराचे आराधनामध्ये डुबतात. तर त्या दिवशी केलेले दान, पुण्य, सत्कर्म ते आपल्या पितरांच्या 3 गतियात पितर आहोत वासुक गर्भामध्ये जे जातात ते आहोत आहेत. कुमारी अवस्थामध्ये जातात, ज्यांचे लग्न झालेले नाही ते आहुत पितर अधोगतीमध्ये अचानक खूप काही इच्छा होती, खूप काही करणार होते आणि अचानक गेले तर पितरमध्ये आहेत वासुक. जे ॲक्सिडेंट, आत्महत्या हे वासुक. शास्त्र सांगते सोमवती अमावस्येच्या दिवशी तिन्ही आहुत पितर वासुक जिथे घरातील स्त्रिया पिंपळाची परिक्रमा करतात किंवा तुळशीची परिक्रमा करतात किंवा पूजा करतात, दान करतात, सोमवती अमावस्येच्या दिवशी ह्या तिन्हीला त्यांचे भोग प्राप्त होते, त्यांचे भाग प्राप्त होते आणि तीनही तरुण जातात, मग त्यांना पिंडाची जरूरत पडत नाहीत. 2. सोमवती अमावस्येचे फळ हे आहेत की ज्या मुलामुलींची विवाह होत नाही आहेत, ज्या पती पत्नीमध्ये भांडणे होत असेल, कोर्टापर्यंत भांडणे गेली असेल, ज्या घरात शांती नसेल, आपापसात क्लेश चालू असेल, तणाव खूप वाढलेला असेल आणि संबंध तुटणार आहेत, तर सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाखाली जाऊन त्या पिंपळाचे पूजन करून कुंकू चंदन समर्पित करून कच्च्या सुतानी 7 परिक्रमा कराव्यात.
पिंपळाची पूजा करावी, जल अर्चना करावी. 3. सोमवती अमावस्येच्या दिवशी एक कलश जलामध्ये पिवळे चंदन टाकावे, थोडेसे काळे मिरे वाटून टाकावेत आणि त्यामध्ये 7 बेलपत्र टाकावेत आणि 7 वृक्षांची पाने, कोणतेही वृक्ष आपल्या इथे असेल त्या 7 वृक्षांची पाने त्या कलशात टाकावेत. घरातून जात्या वेळेस पूर्ण घरात फिरवून ज्या व्यक्तीला खूप आजार आहे त्या व्यक्तीचे स्पर्श करून ते जल भगवान शंकरावर समर्पित करून कलशात थोडेसे जल ठेवून ते जल भगवान शिवाच्या मंदिराच्या चौकटीवर समर्पित करावे. 4. गाईचे कच्चे दूध घेऊन त्यात गंगाजल टाकून त्यात काळी तीळ टाकावी आणि हे दूध मिश्रित जल काळे तीळ पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करावे. यामुळे आपल्या कार्यामध्ये खूप सफलता मिळेल. पिंपळाची परिक्रमा करावी. 5. सोमवती अमावस्येचा इतका मोठा प्रभाव आहे की स्नान करून तुळशी वंदन पूजन करतो त्याला 1.25 मन सुवर्ण दान केल्याचे पुण्य त्याला तात्काळ मिळते. इतका मोठा प्रभाव आहे सोमवती अमावस्याचे. 6. सोमवती अमावस्येच्या दिवशी जीही नदी आपल्या जवळपास असेल त्या नदीत स्नान करावे. जर असे करणे संभव नसेल तर आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावे. सोमवती अमावस्येला गंगा स्नानाचे खूप मोठी महिमा विशेषतः वर्णन केले आहेत. 7. ज्यांच्या घरात मुलांच्या विवाहासाठी उशीर होत असेल त्यांनी सोमवती अमावस्याचे व्रत करावे. दिवसभर उपवास करावा आणि सायंकाळी जेवण करावे. सोमवती अमावस्येच्या दिवशी गाईला चारा खाऊ घालावे. 8. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुळशीच्या कमीत कमी 108 प्रदक्षिणा कराव्यात. यामुळे घरात बरकत राहते, धनाची वृद्धी होते. 9. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण नदीला वस्त्र समर्पित करावे, एक नारळ समर्पित करावे, एक शिक्का समर्पित करावा. सोमवती अमावस्या खूप प्रभावशाली होऊन जाते. नदीला दीपदान केल्याने पूर्वज प्रसन्न होतात. जर कोणाचा अकाल मृत्यू झालेला असेल त्याचेही तारण होते.
10. ज्या लोकांच्या कुंडलीत कालसर्पदोष आहे त्यांनी सोमवती अमावस्येच्या दिवशी चांदीच्या नागाची पूजा करून शिवलिंगावर अर्पण करून भगवान शंकराचा आशीर्वाद घ्यावा. सोमवती अमावस्येच्या दिवशी एखाद्या व्यक्तीने भात शिजवून त्यात साखर टाकल्यास त्यानंतर ते गाईला खाऊ घाला आणि मातेच्या चरणांना स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्या. हा उपाय केल्यास तुम्हाला मानसिक तणावापासून आराम मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.